पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. चला मित्रांनो, आज चालू आहे आपण आपल्या चाळीसगाव डांगणाचा बाजारामध्ये, आठवडे बाजार शेंडी बाजारला. आज विशेष म्हणजे आज पोळ्याचा बाजार आहे. बघूया पोळ्याच्या बाजारात किती बाजार भरलाय आणि किती गर्दी आहे. पाऊस आपल्याकडे थोडा थोडा चालू आहे. बघूया शेंडीला पाऊस आहे की नाही. बघा, आपल्याकडे थोडा थोडा पाऊस, रस्ता ओला आहे. तर चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा कसं काय आमच्याकडे बाजार भरतो शेंडीचा, आज गर्दी आहे की नाही पावसामुळे. आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो जाऊयात आपल्या बाईकवरती. तर हे बघा मित्रांनो, आपण बाजारमध्ये एंट्री केली. हो, भरपूर साऱ्या गाड्यात आणि आपल्या गावाकडे पाऊस होता मित्रांनो, परंतु इकडे भरपूर सारा ऊन पडलंय. इकडे पाऊस उघडला मला वाटतं, आपल्याकडं होतं तेव्हा इकडं पण असू शकतो. काही लोक बाजार संपून चाललेत घरी आणि आपण आता जवळ दहा अकराच्या वाजलेत आणि आपण चाललोय बाजाराला. बघा, काहीशी यावर्षी जरा गर्दी कमीच वाटते, दरवर्षी खूप गर्दी राहते मित्रांनो. चालतं मित्रांनो, इथं आपण गाडी पार्क करून घेऊ. बघा मस्तपैकी गाडी पार्क करून आपण निघालोय बाजारात फिरायला. बघा, भरपूर अशी पातळ आहे. यावर्षी पोळ्याच्या बाजाराला काही गर्दी पण जास्त दिसत नाही, दरवर्षी खूप गर्दी राहते मित्रांनो, पण ह्यावेळेस ते आपल्याला दिसून येत नाही का गर्दी आहे पुढे. हे बघा खूप पातळ आहे, दुकानं पण खूप कमी आहेत मित्रांनो. इथे चवार असतं, चवार पण आपल्याला दिसत नाही. हा, भरपूर अशी कटलरीचे दुकान आहेत तिथं आजूबाजूला, चप्पल, कटलरी आणि इकडे बॅटरिया, मोबाईल, बॅटरी, बल्ब, टेस्टर असे दुकान इथं लावले. हे बघा इथं चप्पलांचे दुकान आहेत. इथं समोर नंदी बैल आहेत. चला तुम्हाला छोटे छोटे बैल आहेत नंदी, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा ते एक ताई आपल्या मुलाला घेत होती छोटे छोटे बैल. शंभर रुपयाला बैल आहे मित्रांनो हा मोठा. एकदम सुंदर असे बनवलेले. हे बघा हा छोटाला बैल आवडला होता. बघा एकदम छोटे छोटे सुंदर सुंदर असे बैल ब-, तयार करून विकायला आणलेत. आणि हे मातीचे बैल आहेत घरात पूजायसाठी. बघा इथे एक खूप भारी बैल जोडी आहे मित्रांनो. याची किंमत साधारणपणे अडीचशे ते पाचशे रुपये सांगतात ह्या बाबा. बघा, खूप मोठे मोठे बैल आहेत, हे छोटे छोटे पन्नास रुपयाला आहेत. आणि खूप ही भारी अशी जोडी.
एकदम सुंदर असं कलरिंग केले बैलांच्या शिंगाला. तर चालतं मित्रांनो, अजून आपण बाजार पाहू, बाजारात काय काय आहे. बघा, इथे एक बैल जोडीचा स्टॉल आहे मित्रांनो. हे बघ, इथं पण एक आजीबाई बैल घेऊन बसली विकायला. बघा, एकदम सुंदर अशी मूर्त्या बनवल्यात बैलांच्या. आणि इथे समोर पण हे बघ, त्या बाबांकडं हा एक शेतकरी आलेच बैल बैल खरेदी करायला. ज्यांच्या घरी मोठाली बैल नाही ते बारीक बारीक बैल पूजण्यासाठी घेतात मित्रांनो. कारण आता बैलपोळा हा शेतकऱ्याचा खूप महत्त्वाचा असा सण आहे मित्रांनो. जे बैल आपल्या शेतीमध्ये वर्षभर काम करतात त्यांचा हा सण आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, हे बघा वीस रुपयाला इथं पाच बैल घेतले ते बारीक बारीक या बाबांकडून, या शेतकऱ्यांनी. तर असा असतो आमच्याकडं मित्रांनो बैल बा पोळ्याच्या अगोदरचा हा बाजार शेंडीचा. गेल्या वर्षी खूप सारी गर्दी होती. हे बघा इथं वेगवेगळ्या प्रक-, प्रकारचे कलर आपले बैल सजवण्यासाठी, रंगाचे डबं शिंगांना कलर देण्यासाठी आणि भरपूर सारे आणि खूप गोड आणि चवदार असे इथं खावाचे स्टॉल ते बघा. गोडी शेव असेल, मसूर वडे असतील, बर्फी असेल, जिलेबी असेल, दहीवडे असतील, अजून सुतारपणी असेल, अनेक प्रकारचे गोड खावाचे पदार्थ या आपल्याला या स्टॉलवरती भेटतील मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण हे थोडीशी खरेदी करू आणि परत पुढं बाजार बघायला जाऊ. अजून भरपूर असा लांब बाजार असतो, भरपूर अजून बाजार बाकी. बघा हे बाबा पण खरेदी करायला आहेत. आपण पण थोडीशी इथं सुतारपणी घेऊयात. खूप गोड असा खाऊ असतो मित्रांनो. बघा बांगड्यांचे स्टॉल पण असतात, चप्पल, बूट सर्व स्टॉल असतात मित्रांनो. काही लोक बघा बाजारात भेटल्यावर गप्पा गोष्टी, वेगवेगळ्या परिसरातल्या गप्पा. कारण हा आठवडे बाजार मित्रांनो पूर्ण चाळीसगाव डांगाने आमचा भाग, त्या भागाचा एकच बाजार आहे मित्रांनो इथं शेंडीपट्टा. आणि एवढी आठवड्याच्या बाजारातच लोकांची भेट होत असते. आपल्या शेतातली कामं उरकून शुक्रवारच्या दिवशी हा बाजार असतो, मग तेव्हा येतात. हे बघा छत्रीची दुकानं, छत्र्या रिपेअर करायची सर्वच दुकाने म्हणजे या आपल्या बाजारामध्ये आपल्याला बघायला भेटतील मित्रांनो.
तर असा सुंदर असा आपला हा शेंडीचा बाजार मित्रांनो. हे बघा पोळा सणाच्या निमित्ताने बघा कशा सजावटी आपल्या बैलांना मोरख्या असतील, गळ्यातले गोंडे असतील, शिंगांचे गोंडे, सगळ्याच साहित्याची दुकानं पण आहेत बघा स्टॉल. पोळा खास पोळ्याच्या निमित्तानं खूपच बाजारपेठेत हे दुकानं भारी दिसू राहिले मित्रांनो. बघा वेगवेगळे कलर असतील बैल सजवण्यासाठी, भरपूर सारी दुकानं, बैलांची दुकानं मागं पण आपण बघितलं. चालतं मित्रांनो, अजून आपण पुढे जाऊन बघूयात. इथं पण या बाबांचा कलरचं दुकान आहे आणि वातावरण पण खूप छान आहे आज बाजारला. पण मला वाटतं गर्दी आज गर्दीच झाली नाही बाजाराला, नाही तर दरवर्षी खूप गर्दी असते. बघा पेढे असतील बरेच, प्रत्येकजण आपापली सर्वच आपल्याला उपयोगी वस्तू त्यांचे स्टॉल लावून सर्वच व्यापारी वर्ग बसलेला असतो. बघा हे बाबांनी पण इथं पण कलर असतील त्यांच्याकडे, गोंडे, बैलांच्या माळा, घुंगराच्या माळा असतील, शिंगां शिंगांना बांधायचे गोंडे असतील, सर्व सर्वच उपलब्ध. बघा भरपूर सारे दुकान आहेत. पुन्हा आपण याच रस्त्याने थोडंसं पुढं आपली खरेदी बाकी आहे. हे बघा भारी भारी गोंडे आहेत, व्यसन, गळ्यात बांधायच्या घुंगराच्या माळा, मोरक्या, गोंडे. हे बघा बरेचसे शेतकरी खरेदी करताना दिसतात. हे बघा इथं आपल्याला गोलवर बनवायचे असेल तर ते रबर असतील. इथं आपल्याला घड्याळ, काही कटलरीच्या वस्तू असतील, पॉकेट असेल. बघा स्टॉलवरती मस्तपैकी घुंगराच्या माळा लावलेल्याच. अशा पद्धतीने हा शेंडीचा बाजार आहे मित्रांनो. तर चालत तुम्हाला इकडं समोर अजून भाजी मार्केट दाखवण्याचा प्रयत्न करतो मी मित्रांनो. तेव्हा इथे पण खावाची दुकान आहेत, स्टॉल आहेत, ठोस, खारी बटार, सर्वच आपल्याला ज्या वस्तू लागतात तेवढ्या आपल्याला या बाजारामध्ये भेटतील मित्रांनो. आठवडे बाजार खूप फेमस आहे शेंडी परिसरामध्ये मित्रांनो. भंडारदऱ्याला तुम्ही येत असाल तर शनिवारी शुक्रवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. बघा चहाचे पावडरची दुकाने असतील, किराणा मालाची दुकानं, वेगवेगळे दुकाने, वेगवेगळ्या प्रकारचे केळं असतील, फळांची दुकानं असतील. आता इकडे इथून चालू होतं मित्रांनो भाजी मार्केट. बघा इथून भाजी मार्केटला सुरुवात झाली, बटाटे, लसूण, ते किराणा दुकानं. बघा पिशव्या लटकवलेल्या आहेत, पिशव्या घेऊन मग आपल्याला भाजीपाला घ्यायचा असेल तर त्या भाजीपाला आपण घेऊ शकतो. बघा बरेचसे लोक पिशव्या भरून आपला भाजीपाला घेऊन चाललेत. इकडे जराशी पातळीच आहे, अजून काही गर्दी नाही.
इकडे समोर अजून बोंबलांची दुकान आहेत, बोंबील, मटण, मच्छी. त्या समोर शेंडीची मच्छी भेटते तिकडं. तिकडं काय आपल्याला आता जायला भेटणार नाही. एका दिवशी स्पेशल तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवल मित्रांनो. बघा भाजीपाला आहे अजून भरपूर असा भाजीपाला नाही दुकानात तुरळकच मित्रांनो. अजून महिन्याभराने इथं जागा होणार नाही एवढा आपला बाजार भरेल मित्रांनो. हे बघा भरपूर सारा बाजार भरतो, पण आता कमी आहे. भरपूर सारा भाजीपाला आहे, टमाटे, कोथिंबीर, शेपूची भाजी, कांद्याच्या जुड्यात. तर असा आहे मित्रांनो आपला शेंडीचा बाजार मित्रांनो. चलतं मित्रांनो, आपला भरपूर असा बाजार खरेदी केला आहे आपण. भाजीपाला काही जास्त आपण खरेदी करत नाही, कारण आपल्याकडे रानभाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत घरी, त्याच्यामुळे जास्त आपल्याला भाजीपाल्याची गरज येत नाही मित्रांनो. हे बघा गणेश, तर गणपती बसून आलेत, गणपतीच्या मूर्ती पण इथं ठेवलेल्या आहेत विकायला. तर असा होता मित्रांनो आजचा आपला हा शेंडीचा बाजार मित्रांनो. हे बघा भरपूर सारे मित्रमंडळी रस्त्यात आपले मित्र भेटल्यावर बोलताना दिसतात. भरपूर सारा तरुण तरुण वर्ग. आणि पाऊस नाही तरी पण गर्दी, सकाळी पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळं मला वाटतं बाजारात लोक आले नाही. तेव्हा चप्पलचे स्टॉल असतील, इथे किराणा मालाचे दुकान आहे, इथे स्थायी दुकान आहे मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आपला आजचा हा शेंडीचा बाजार. तर असा होता मित्रांनो आपला आजचा हा शेंडीचा बाजार मित्रांनो. चला तर मित्रांनो आपला बाजार करून झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.